अध्याय क्रमांक दोन, श्लोक क्रमांक एकोणतीस. येषा ते विहित सांख्ये बुद्धियोगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थं कर्मबंध प्रहास्यसि. अर्थातच हे पार्थ, हा विचार तुला ज्ञानयोगांच्या संदर्भात सांगितला आणि आता कर्मयोगाविषयी ऐक, ज्या बुद्धीने युक्त झाला असता तू कर्माचे बंधन चांगल्या प्रकारे तोडू शकशील. श्लोक क्रमांक चाळीस. नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. अर्थातच या कर्मयोगात आरंभाचा अर्थात बीजाचा नाश नाही आणि उलट फळरूप दोषही नाही. इतकेच नव्हे तर या कर्मयोग कर्मरूप धर्माचे थोडेसे साधन जन्म मृत्यूरूप मोठ्या भयापासून रक्षण करते.